सुरू. नमस्कार. माऊली मार्गदर्शनच्या माध्यमातून आपण जो गृहउद्योग महिलांसाठी देतोय, तर त्याच्यामध्ये आपण या ताईंना आपण फुलवातींचं मशीन दिलं होतं. तर आज फुलवा या ताई आणि स्थानिक आहेत आमच्या इथल्या सिलोडच्याच आहेत या ताई. तर त्यामुळे रोज त्या एक किलो माल घेऊन जात आहे आणि रोज आपल्याला माल करून आणून देत आहे. तर त्यांनी ह्या अशा पद्धतीत माल आपल्याला पॅकिंग करून आणून दिलेला आहे आणि अतिशय एकदम छान काम करून करतायत ते, एकदम मस्त एकसारखं तयार करून आणून देत आहेत. तर आज आपण त्या ताईंचं पेमेंट केलेलं आहे आणि त्या असं या करतात, रोज एक किलो माल त्या घेऊन जातात आणि रोज आपल्याला एक किलो माल त्या आणून देतात. तर ताईंचं आज पेमेंट झालेलं आहे. ताई बोलतील आतापर्यंत ताईंनी किती या उद्योगातून किती पैसे कमवलेत हे पण ताई सांगतील आपल्याला. बोला ताई.
मी ताईकडून एक फेब्रुवारीला मशीन घेतली होती. मी पहिले पहिल्या महिन्यात मी समजा दहा हजार पर्यंत पेमेंट घेतलं ताईकडून आणि आता परत दहा हजार समजा दोन महिन्यात मी वीस हजार रुपये पेमेंट घेतलंय ताईकडून. मी रोज एक किलो माल घेऊन जाते आणि एक किलो माल परत ताईंना आणून देते पॅकिंग सहित अडीचशे रुपये किलो प्रमाणे.
स्थानिक असल्यामुळे ताईंना शक्य होतंय की रोज एक किलोचा माल घेऊन जायचा आणि एक किलोचा आणून द्यायचा. तर ताई असं छान अगदी उत्कृष्ट पद्धतीने काम करतायत. एक यशस्वी गृहउद्योजिका झाल्यात त्या माऊली मार्गदर्शनच्या माध्यमातून, झाल्यात की नाही?
हो, झालं.
<laughs> आणि एकदम ताई काम कसं वगैरे, तुम्हाला माल वगैरे कसं भेटतोय सांगा ना.
तर माल ताईकडून मी पाचशे रुपये किलो प्रमाणे माल नेते आणि अडीचशे रुपये साडेसातशे रुपये ताईकडून रिटर्न पॅकिंग सहित घेऊन जाते.
पॅकिंग पॅकिंग सहित आपल्याला. चालेल, धन्यवाद.